सांगली, सातारा आणि कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यांसमोर महापुराचे पुन्हा संकट उभे राहिले आहे. मात्र सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील प्रशासनाचं दुर्लक्ष झाले आहे. अलमट्टी धरणातून किमान 2 लाख क्युसेक विसर्ग वाढवण्यासाठी कर्नाटक शासनावर दबाव आणा, अशी मागणी कृष्णा नदी महापूर नियंत्रण कृती समिती आणि आंदोलन अंकुश यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे शनिवारी केली आहे. मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या निवेदनात कृष्णा महापूर नियंत्रण कृती समितीचे समन्वयक सर्जेराव पाटील, निवृत्त अभियंता विजयकुमार दिवाण, निवृत्त अभियंता प्रभाकर केंगार आणि आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांनी म्हटले आहे की कृष्णा खोऱ्यातील कोयना, वारणा, राधानगरी यासह सर्व धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये गेले काही दिवस तुफान पाऊस सुरू आहे. सर्व धरणातील पाणीसाठा वेगानं वाढतो आहे. तसेच कृष्णा, कोयना, वारणा, तारळी, पंचगंगा या सर्व नद्या दुथडी भरून वाहत आहेत. नद्यांचे पाणीही वेगानं वाढत आहे. परिणामी कृष्णा, वारणा आणि पंचगंगा या नद्यांच्या काठावरील सांगली, कोल्हापूर, सातारा या सर्व जिल्ह्यातील शहरे आणि गावांना महापुराचा धोका निर्माण झाला आहे. परंतु सांगली कोल्हापूर जिल्ह्याचे स्थानिक प्रशासन तसेच जलसंपदा विभागातर्फे अलमट्टी धरणातील पाणीसाठा कमी करण्यासाठी कोणतीही हालचाल होताना दिसत नाही. अलमट्टी धरण आणि हिप्परगी बंधाऱ्यामध्ये नियमबाह्यरित्या पाणीसाठा केला आहे. वास्तविक अलमट्टी धरणातून तातडीनं किमान 2 लाख क्युसेकनं विसर्ग वाढवण्याची गरज आहे, तरच महापुरावर नियंत्रण करता येईल. परंतु सांगली आणि कोल्हापूर जिल्हा प्रशासन तसेच जलसंपदा विभागाचे अधिकारी त्याकडे पूर्ण दुर्लक्ष करीत आहेत. आम्ही आपल्याशी वारंवार संवाद केला, संपर्क साधला, तुम्ही तातडीनं त्याची दखल घेऊन महापूर रोखण्यासंदर्भात सांगली आणि कोल्हापूरचे जिल्हाधिकारी आणि दोन्ही जिल्ह्यातील जलसंपदा विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना तसे आदेशही दिले होते. या संदर्भात आपण व्हिडिओ कॉन्फरन्सिंगही घेतली होती. त्यामुळे त्यावेळी कर्नाटकातील अलमट्टी आणि हिप्परगी बंधारा येथील पाणीसाठ्यावर लक्ष ठेवा अशा स्पष्ट सूचना दिल्या होत्या. परंतु त्या सूचनांचे पालन प्रशासनाकडून होताना दिसत नाही. अलमट्टी धरणातून सध्या किमान 2 लाख क्युसेक विसर्ग सुरू झाला पाहिजे, तरच येत्या 10-12 दिवसात येऊ शकणाऱ्या महापुराच्या संकटावर नियंत्रण मिळवता येईल. पावसाचा जोर 30 ऑगस्टपर्यंत राहणार आहे आणि अलमट्टी धरण आत्ताच भरले आहे. अशावेळी कृष्णा खोऱ्यामध्ये महापुराचा 100% धोका आहे. सांगली आणि कोल्हापूर जिल्हा प्रशासन तसेच जलसंपदा विभागांना याबाबत तातडीनं हालचाल करण्याचे आदेश द्यावेत. अलमट्टी धरणातून तातडीनं विसर्ग वाढवण्याची गरज आहे. अलमट्टी धरणातील पाणीसाठा जवळजवळ 100 TMC झाला आहे. तसेच त्या धरणाची पाणी पातळी आत्ताच 518 मीटर झाली आहे. वास्तविक ही पाणी पातळी पावसाळा संपताना असायला हवी आहे, ती आत्ताच त्यांनी गाठली आहे. याबद्दल महाराष्ट्राच्या जिल्हा प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे, अशी मागणी निवृत्त अभियंता विजयकुमार दिवाण यांनी केली.